बरं, आपण म्हटलं की नाना पटोलेंनी काहीही केलं नाही, मात्र तरी का बरं मग ते वारंवार निवडून येतात त्या क्षेत्रातून?
नाही, त्यांना एक काय म्हणू,
काही तर असेल त्यांच्यात की त्यांना लोक निवडून देतात.
नाही नाही, त्यांना एकच आहे, खांद्यावर हात मांडणे, नावही माहीत नसेल तरी नमस्कार घेणे.
हां,
आता नाना पटोलेला कोण नाही ओळखत? ती स्ट्रॅटेजी आहे एक, म्हणजे चांगला नेता व्हायचा असेल ना, ही स्ट्रॅटेजी प्रत्येकानं पाळावी. म्हणजे कदाचित तुम्हाला मी ओळखत नसेल, पण तुम्ही मला ओळखता ना. मी नमस्कार म्हणलो, खुश, मग नानाभाऊन नमस्कार घेतला, नानाभाऊन खांद्यावर हात ठेवला, नानाभाऊन खिशातले 500ची नोट दिली. अरे किती लोकांना बर्बाद केला यांनी हे 500 रुपये देऊन. कारण ते 500 रुपये दारू प्यायलाच गेले, ज्यानं बायकोला मारलं दारू पिऊन त्यालाच 500 रुपये दिले यांनी, त्यालाच तेरवी दिली का जो आपला कुटुंब चालवू शकला नाही, त्याच्याच लग्नाला पैसे दिले का जो खर्च करू शकला नाही आणि याच्यामुळे गरीबच राहिला किंवा लोकांकडे हात पसरत राहिला. म्हणजे असा हात पसरवणारा समाज निर्माण करण्याचा जर केंद्रबिंदू म्हणाल तर नाना पटोले, हे नाना पटोलेचीच. आता त्याच्यामुळेच म्हणा किंवा कसं म्हणा, आता तुम्ही ऐकले, एकानं ऐकलं की नाही नाना भाऊन मला 500 रुपये दिले, दुसऱ्याला अपेक्षा, तिसऱ्याला अपेक्षा, चौथ्याला अपेक्षा, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचा एक प्रकारचा तो हे होत गेला. आणि त्याचं सुदैव असं आहे की त्याला प्रत्येक वेळी कॉम्पिटिटर चांगला भेटला नाही.
2019ला तर मंत्री डॉक्टर परिणय फुके त्यांच्या
परिणय फुके साहेब हे बाहेरचे होते ना, हा त्याला मुद्दा गाजवायला संधी भेटली ना की नागपूरची पार्सल म्हणून त्याला मुद्दा गाजवायला संधी भेटली त्याची. सामान्य माणसामध्ये हा विषय अपील होतो ना, त्याचा एक परिणाम झाला. त्यावेळी मला वाटते 99 नंतर 2004ला दयाराम भाऊला एकदा रिपीट केलं कापगतेला, 2004ला रिपीट केलं मान्य आहे.
कापगते.
2004ला पराभूत झाल्यावरही 2009ला रिपीट करण्याचं काही कारण नव्हतं. मला वाटते दोनदा केलं आहे दयाराम भाऊंना, आणि त्याचा परिणाम त्याला कॉम्पिटिटर भेटला नाही, तो त्याचप्रमाणे नशीबवान आहे हे मी म्हणेन. काही न करता, म्हणजे तुम्हाला एक चांगलं उदाहरण देईन नानाभाऊचं. नानाभाऊचं कुठेही भाषण राहिला की नाही तर त्याच्याजवळ 50 लोक तरी निवेदनं देतात, नानाभाऊ आमचं हे काम नाही झालं, नानाभाऊ हे आमचं काम नाही झालं. पण मला नाही आठवत का नानाभाऊनं कधीही त्या निवेदनकर्त्याला त्याचा उत्तराचं उत्तर पाठवलं, मी नाही पाहिलं कधी. ते कागद कुठे नेऊन ठेवतो नानाभाऊ, हे आश्चर्य आहे. आणि त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, पण तो नशीबवान आहे एवढं मात्र.